अयोध्येतून आलेल्या मंगल अक्षदा कलशाचे आगमन तालुक्यातील निमगाव येथे रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी होताच त्याची ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. अक्षदा कलश मिरवणुकीसाठी निमगाव सिन्नर येथील भजनी मंडळी, रामभक्त, शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी त्यात उत्स्फूर्तपणे असा आपला सहभाग नोंदवला. या मिरवणुकीत वारकरी दिंडी, कलशरथ, हलगी, ध्वज असे आकर्षण होते. सिन्नर तालुक्यातील सकल हिंदू समाजातील असंख्य कार्यकर्ते, युवा वर्ग या मिरवणुकीत सहभागी होते. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढली होती. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये अक्षदा मंगल कलश ठेवला होता. अयोध्येत 22 जानेवारी रोजी श्रीरामाची मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण देशात श्रीराम पूजा मंगल अक्षदा कलश दर्शनासाठी आणला जात आहे. मंगल अक्षदा कलशातील अक्षदांचे वाटप 1 ते 15 जानेवारी दरम्यान घरोघरी करण्यात येणार आहे. श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादिनी सर्व नागरिकांनी आपल्या घराच्या देवाऱ्यातील देवांवर अक्षदा वाहून पूजा करून श्रीरामाचा नाम जप करावा असे आवाहन यावेळी श्रीराम आरोग्य संस्थानचे अध्यक्ष स्वामी श्री कंठानंद यांनी केले. अयोध्येतील श्रीराम मंदिरात येत्या 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार असून त्यानिमित्त श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासद्वारे संपूर्ण हिंदू समाजाला निमंत्रण देण्यात येणार आहे. माझी वस्ती माझी अयोध्या या संकल्पनेतून अयोध्येतील श्रीराम मंदिरात पूजित अक्षदा घरोघरी देण्यात येणार आहे. या अनुषंगाने रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी निमंत्रित अक्षदा कलशाची मिरवणूक संपन्न करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह समाधान गायकवाड, सहकार्यवाहक संदीप व्यवहारे व त्यांच्या समवेत सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. तर हरिभक्त पारायण राहुलजी महाराज ढुंबरे व त्यांचे सर्व विद्यार्थी मिरवणुकीत सहभागी होते. SCN न्यूजसाठी निमगावहून सचिन सोनवणे.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर अयोध्या येथून अभिमंत्रित केलेल्या कलश आणि त्या कलशाची आज निमगाव सिन्नर येथे खूप भव्य अशी मिरवणूक निमगावकरांनी या ठिकाणी काढली. त्यानंतर या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये अक्षदा कलश वितरित कसा करायचा आणि त्या अक्षदा कशा वाटप करायच्या याविषयी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. निमगावमध्ये 22 जानेवारीला खूप मोठं नियोजन या ठिकाणी इथल्या तरुण पिढीने आणि ग्रामस्थांनी केलेलं आहे. अशाच प्रकारचं नियोजन तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये सुरू आहे. आपल्या तालुक्यातील एकंदरीत सिन्नर तालुक्यातील 127 गावांपैकी जवळजवळ 125 गावांपर्यंत या अक्षदा कलश पोहोचलेले असून प्रत्येक गावामध्ये खूप भव्य दिव्य अशी मिरवणुका आणि अक्षदा कलश वितरणाचे कार्यक्रम चालू आहे. येत्या 22 जानेवारीला खूप उत्साह या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये असल्यामुळं
निमगाव सिन्नर येथे राम मंदिर अयोध्या येथील निमंत्रण देण्यासाठी जो अक्षदा कलश आहे त्याचं पूजन आणि गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. तसेच अक्षदांचं वाटप कसं करायचं ही माहिती देण्यात आली. तसेच 22 जानेवारीला निमगाव सिन्नर येथे हरिकीर्तन तसेच कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. तसेच संध्याकाळी कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व रामभक्तांचे मी गावाच्या वतीने स्वागत करतो आणि आभार मानतो.
22 तारखेच्या कार्यक्रमाचं ज्याप्रमाणे अयोध्येत नियोजन आहे त्याचप्रमाणे श्री क्षेत्र निमगाव सिन्नर येथे हरिभक्तपरायण सुदाम महाराज काळे यांचं कीर्तनाचा कार्यक्रम होईल, गावातून मिरवणूक होईल आणि महाप्रसादाचा कार्यक्रम हा सगळ्या गावाने मोडा धरून निमगाव परिसराने साजरा करण्याचं योजले आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
रामो विग्रहवान धर्म. राम हा जीवनाचा पाया आहे आणि आता भारताचा पाया मजबूत होत चाललेला आहे. त्यामुळे भारताचं जे भविष्य आहे ते फारच वैभवशाली, उज्ज्वल आणि समृद्ध आहे. त्याचीच ही सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. 22 जानेवारीला मी अयोध्येमध्ये असणार आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की या अयोध्येचं एक प्रकारे प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या अयोध्येमध्ये चाललेलो आहे. कारण नाशिक ही द्वितीय अयोध्या आहे आणि अयोध्येच्या धर्तीवरच आपल्याला आपलं नाशिक सुद्धा द्वितीय अयोध्या म्हणून प्रस्थापित करायची आहे. आणि द्वितीय अयोध्या म्हणून प्रस्थापित करण्यासाठी सर्व नाशिककर, सर्व नाशिक जिल्हावासी त्यांनी आपल्या साधनेच्या माध्यमातून, कर्तृत्वाच्या माध्यमातून तत्पर होणं गरजेचं आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल, पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये. तर हा फारच आनंदाचा सोहळा आहे. पूर्ण जग, फक्त भारत नव्हे तर पूर्ण जग हे राममय होत आहे. जय श्रीराम.